आईने गूळ ठेवलाय शिजायला. आई आता कशाची चिक्की करणार आहेस? मगजची चिक्की करणार आहे. त्यासाठी हिने जवळजवळ 100 ग्रॅम गूळ टाकलेला आहे. कुठला चिक्की गूळ टाकलाय, कसला टाकलाय? साधा गुळच टाकलेला आहे, जो आपण पुरणपोळीला वापरतो तो. आणि गूळ बघा चांगला शिजलाय. आता ती याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकले चवीला तिने, म्हणजे कशी गुळचट लागत नाही आपल्याला चिक्की. एकदम स्वादिष्ट आणि छान लागते गोडसर. लो गॅसवर शिजत ठेवलाय. हे मगज घेतलेत आईने, ह्या कलिंगडीच्या बिया आहेत ना. एक चमचा याच्यामध्ये तूप घातलंय आईने, साजूक तूप. आणि गूळ शिजवताना थोडंसं आईने किती पाणी टाकलंस? 2 चमचे फक्त पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये गूळ विरघळण्यासाठी आणि कच्चा राहू नये म्हणून. झटपट रेसिपी आहे, 10 मिनिटात होणारी अशी पौष्टिक रेसिपी करा, घरात लहान मुलांना खायला द्या. गणपती आलेत म्हणून आईने हे चिक्कीचं काढलंय, कारण मिठाई कोण खात नाही म्हणून घरचीच मिठाई आई करते. गूळ जास्त शिजलाय म्हणून मी गॅस बंद केलाय. आता त्यामध्ये आईने बदामाचा चुरा टाकलाय. जवळजवळ बघा बदामाचे काप आहेत 1 वाटी आणि मगज आहे 1 वाटी. पूर्ण मगज आणि बदामला गूळ लागेल. मगज आणि बदाम टाकलेत. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्या गरम गुळामध्ये बघा ते कुरकुरीत होतील आता मगज आणि बदामचे काप. बदामचे काप पण एकदम पातळ केलेले आहेत. गॅस बंदच केलेला आहे. एका मिनिटात आपलं चिक्कीचं सारण तयार झालेलं आहे. ताटाला तूप लावून घेतलेलं आहे आईने. आणि आता हे जे मगज वगैरे जे मिक्स केलेलं आहे गुळामध्ये ते याच्यामध्ये टाकायचं ताटामध्ये. आणि आता हे पसरून घ्यायचंय. आता गणपतीसाठी आम्ही घरी आलोय, मग आईला काय एकदम उत्साह आलाय करायला. आता ती काय रोज एक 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 पदार्थ करणार आमच्यासाठी खायला. आणि जेवढं तिचं वय वाढत जाणार तेवढी ती तरुण होत जाणार. ही बघ आमची आजी कशी हसते. आई आहे ना लक्ष्मीचं रूप दुसरं.
अरे बापरे.
बघा आमच्या हाताला चटके लागतात, आईच्या हाताला चटके पण लागत नाहीत. पहिल्यांदा आईची रेसिपी माझ्या चॅनलला येत आहे. बघा शेप कसा द्यायचा शिकून घ्या. तर हे गरम असतानाच कट करून घ्यायचं आहे.
आता बघा गरम असताना कट झालेलं आहे. आता हे थंड होऊन द्यायचं आहे, नाहीतर हे परत चुरा होऊ शकतो. पूर्ण थंड आलं की हे कडक होतील. हे बघा काढली, अजून थोडीशी गरम आहे म्हणून त्याला तार येते. किती मस्त दिसते बघा चिक्की. काढा आपण एका प्लेट. बघा किती मस्त लाडू केलाय आईनी. एक तुम्ही असे लाडू पण करू शकता किंवा अशा चिक्क्या पण करू शकता. आता चिक्की गूळ नाहीये, साधा गूळ वापरलाय, त्याच्यामुळे ते जरा वेडेवाकडे झालेले आहेत आणि अख्ख्या बिया असल्यामुळे. चिक्की गूळ वापरला तर आणखीन छान तुमच्या टेस्टी होतील. अगदी पौष्टिक चिक्की केलेली आहे घरी.